नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 239 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2600 रुपये क्विंटल. बघा तसंच पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आवक आलेली 7384 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2650 रुपये क्विंटल. बघा तसंच पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली 107 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल. बघा तसंच पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी आवक आलेली 249 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा तसंच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 3150 रुपये क्विंटल.